समाजवादी पक्षाचे नेते Abu Aazami यांनी एक वक्तव्य केलं आहे आणि त्या वक्तव्यावरती आता सर्वत्र टीकेची झोड उठलेली असून या वक्तव्यामुळे आता वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. समाजवादी पक्षाचे नेते Abu Aazami हे नेहमीच काही ना काही वक्तव्यामुळे चर्चेमध्ये असतात आणि टीकेला ते समोर जात असतात आणि यावेळेस त्यांचं वक्तव्य हे पंढरपूरच्या वारीला धरून होतं. त्यामुळं सर्वत्र त्यांच्यावरती आता मोठ्या प्रमाणामध्ये टीका केली जाऊ लागली आहे आणि यावरून आता वाद होण्याची चिन्ह सुद्धा दिसू लागलेली आहेत. नेमकं Abu Aazami यांचं वक्तव्य काय होतं ते समजून घेऊया. माध्यमाशी बोलताना Abu Aazami म्हणाले की मी पुण्यावरून येत असताना मला सांगण्यात आलं की लवकर जा, नाहीतर पालख्यांमुळे रस्ता जाम होईल. यावर ते पुढे म्हणाले की ज्यावेळेस नमाज करायला मुस्लिम बांधव मस्जिदीमध्ये जातो आणि मस्जिदीमध्ये जागा मिळत नाही त्यावेळेस ते कधी कधी रस्त्यावरती नमाज पडतात. पण या नमाजावरती सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आता बंदी घातलेली आहे. ते म्हणतात जो कोणी रस्त्यावरती नमाज पडताना दिसेल त्यांचं पासपोर्ट जप्त केली जाईल अशा धमक्या दिल्या जात आहेत. पालखीमुळे मात्र संपूर्ण रस्ता जाम होतो, त्यावेळेस कोणताही मुस्लिम बांधव याच्यावरती कधीही बोलत नाही किंवा या सणाला कधीही तो अडवत नाही असं विधान Abu Aazami यांनी केलं आहे. त्यामुळे त्यांच्या या विधानानंतर मात्र सर्वत्र टीकेची झोड उठली आहे. वारी हा महाराष्ट्रातील एक सांस्कृतिक उत्सव आहे. सर्व वारकरी हा एक सांस्कृतिक महोत्सव म्हणून, एक सण म्हणून त्याच्याकडे बघतात. गेली 700 वर्ष ही जुनी परंपरा आहे आणि भक्तिभावाने सर्व वारकरी 21 दिवसाची वारी करत पंढरपूरला जातात आणि आषाढी एकादशीला त्यांची ही वारी संपन्न होते. विठुरायाचं दर्शन घेऊन या वारीची सांगता केली जाते आणि याच वारीवरती आता अबू आझमींना केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्यावरती सर्वत्र टीकेची झोड उठवली जात आहे. Abu Aazami यांनी केलेल्या विधानांवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, Abu Aazami यांना वादग्रस्त विधाने करण्याची आवड आहे. वादग्रस्त विधाने केले की प्रसिद्धी मिळते असं त्यांना वाटतं. त्यामुळे Abu Aazami यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नसल्यामुळं त्यांच्या फालतू वक्तव्यावरती उत्तर देणार नाही या शब्दामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Abu Aazami यांनी केलेल्या वक्तव्यावरती खरपूस शब्दामध्ये त्यांचा समाचार घेतला. Abu Aazami यांनी वारकऱ्यांवरती किंवा वारींवरती केलेल्या या वक्तव्यावरती ज्यावेळेस वारकऱ्यांना विचारण्यात आलं त्यावेळेस वारकऱ्यांनी सांगितलं की आमची वारी ही वर्षातून एकदाच असते आणि नमाज हा दिवसातून 5 वेळा पडला जातो, त्यामुळं आपण काय बोलतोय याचं भान अबू आझमींना असायला हवं असं अनेक वारकऱ्यांनी त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी सुद्धा आझमी यांनी केलेल्या वक्तव्यावरती त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, वारी ही वर्षातून एकदा असते, नमाज हा दिवसातून 5 वेळा असतो. नमाजही आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की त्याचा लोकांना त्रास होता कामा नये. वर्षातून एकदाच निघणाऱ्या वारीमध्ये लाखो वारकरी, साधू संत आणि भाविक सहभागी होत असतात. अशा शब्दामध्ये हसन मुश्रीफ यांनी अबू आझमी यांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. आता सर्वत्र होत असलेल्या टीकेनंतर अबू आझमी यांनी मात्र आता वारकऱ्यांची आणि त्यांच्या केलेल्या वक्तव्यावरती त्यांनी जाहीर माफी मागितलेली आहे. त्यांनी सांगितलं की माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेलेला आहे, माझं असं म्हणणं नव्हतं, पण जर कोणाची मनं दुखवली असतील तर मी त्यांची माफी मागतो, असं अबू आझमी यांनी जाहीररित्या माफी मागितलेली आहे. एकंदरीत पंढरपूरकडे निघालेल्या या वारीच्या भक्तिमय वातावरणामध्ये अबू आझमी यांनी केलेलं हे वक्तव्य खरंच टीकेच्या पात्र आहे का? तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.